मंडळी, अनेक पगारदार कर्मचाऱ्यांना व्यावसायिक कर म्हणजेच professional tax या शब्दाची चांगली माहिती असेल, कारण त्यांच्या सॅलरी स्लिप किंवा फॉर्म 16मध्ये याचा उल्लेख असतो. परंतु खूप साऱ्या कर्मचाऱ्यांना professional tax हा कशासाठी कापला जातो आणि तो पगारदार वर्गांनाच का लावला जातो त्याचे कारण त्यांना माहीत नसते. यासाठी म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रोफेशनल टॅक्सबद्दल सविस्तर व संपूर्ण माहिती. माहिती जशी की नंबर 1, व्यावसायिक कर म्हणजे काय आणि तो कोणाला लावला जातो. नंबर 2, व्यावसायिक कर गोळा करण्यासाठी कोण जबाबदार आहे. नंबर 3, व्यावसायिक कर भरण्यास कोण जबाबदार आहे. नंबर 4, व्यावसायिक कर कसा भरावा आणि त्याचे रिटर्न्स कसे फाईल करावे. नंबर 5, व्यावसायिक कर कसा कॅल्क्युलेट केला जातो. नंबर 6, professional tax rate काय असतात. नंबर 7, व्यावसायिक करामध्ये कोणाला सूट मिळते. अशी संपूर्ण व सविस्तर माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी निलेश पुंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया मंडळी, व्यावसायिक कर म्हणजे काय. मंडळी, professional tax हा भारतातील राज्य सरकारद्वारे आकारण्यात येतो. हा कर जॉब करत असलेल्या व्यक्तींना आणि फ्रीलान्सिंग म्हणजेच डॉक्टर, वकील, chartered accountant, company secretary, accountant अशा व्यक्तींना हा कर त्याच्या मिळणाऱ्या एकूण उत्पन्नावरती भरावा लागतो. या कराचे दर वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे असतात. व्यावसायिक कर गोळा करण्यासाठी कोण जबाबदार आहे? मंडळी, व्यावसायिक कर हा राज्य सरकारच्या व्यावसायिक कर विभागाद्वारे म्हणजेच कमर्शियल टॅक्सेस डिपार्टमेंटद्वारे आकारला आणि गोळा केला जातो. तर काही राज्यांमध्ये विशिष्ट महानगरपालिका या व्यावसायिक कर गोळा करण्यासाठी म्हणजेच professional tax गोळा करण्यासाठी जबाबदार असतात. मंडळी, professional tax हा सरकारी उत्पन्नाचा एक मुख्य स्रोत आहे. सरकारकडून आकारण्यात येणाऱ्या व्यावसायिक कराची कमाल मर्यादा ही 2500 प्रतिवर्ष एवढी असते आणि जॉब करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या पगाराच्या स्लॅबनुसार व्यावसायिक कर म्हणजेच professional tax हा आकारला जातो. तर महाराष्ट्र राज्यामध्ये किती टक्क्याने professional tax आकारला जातो हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल, त्याचे उत्तर आपण पुढे बघूया. मंडळी, professional tax हा खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पगारीमधून दर महिन्याला कपात केला जातो आणि तो राज्य सरकारच्या किंवा इतर राज्यामध्ये महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये जमा केला जातो. ही गोष्ट विशेषतः लक्षात घ्यायला हवी. येथे सांगितलेल्या प्रत्येक व्यक्तीला professional tax हा भरणे बंधनकारकच आहे. त्यानंतरच तुम्ही तुमचा इन्कम टॅक्स रिटर्न हा फाईल करू शकता. आर्टिकल 276 का आहे? 1949मध्ये सर्वात प्रथम professional tax हा भारतामध्ये लागू करण्यात आला.
भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 276मध्ये अशी तरतूद आहे की या कायद्या तरतुदीनुसार व्यवसाय, व्यापार, कॉलिंग आणि रोजगार यामध्ये गुंतलेल्या प्रत्येक व्यक्तीकडून कर म्हणजेच टॅक्स गोळा केला जावा. या आर्टिकलमध्ये अशी तरतूद आहे. मंडळी, आता आपण बघूया व्यावसायिक कर भरण्यास कोण जबाबदार आहे. जर तुम्ही एम्प्लॉई म्हणून एखाद्या कंपनीमध्ये किंवा संस्थांमध्ये काम करत असाल तर तुमचा एम्प्लॉयर professional tax हा भरण्यासाठी जबाबदार असतो. एम्प्लॉयर हा कुठल्याही क्षेत्रातील असू शकतो, जसे की corporate, partnership firm, sole proprietorship इत्यादी. मंडळी, अशा सर्व एम्प्लॉयरला त्यांच्या एम्प्लॉईचा टॅक्स कपात करण्यासाठी प्रोफेशनल टॅक्स रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटसाठी नोंदणी करणे गरजेचे आहे. त्यालाच PTEC म्हणजेच प्रोफेशनल टॅक्स एनरोलमेंट सर्टिफिकेट किंवा PTRC professional tax registration certificate असे म्हणतात. ज्या व्यक्ती कोणत्याही कर्मचाऱ्याशिवाय फ्रीलान्सिंग व्यवसाय करतात त्यांनी संबंधित राज्याच्या कायद्यानुसार प्रोफेशनल टॅक्सची नोंदणी करणे आवश्यक आहे. तर अशा फ्रीलान्सिंग व्यक्तींना काही राज्यांमध्ये professional tax भरण्यासाठी सूट दिलेली आहे. मंडळी, आता आपण बघूया व्यावसायिक कर कसा भरावा आणि त्याचे रिटर्न्स कसे फाईल करावे. मंडळी, याआधी सांगितल्याप्रमाणे व्यावसायिक कर हा राज्य सरकारद्वारे आकारला जाणारा थेट कर आहे. परिणामी विविध राज्यांमध्ये याचे दर वेगवेगळे असू शकतात. जर एखाद्या एम्प्लॉयरकडे 20पेक्षा जास्त एम्प्लॉईज कामावर असतील तर अशा एम्प्लॉयरला महिना संपल्यापासून 15 दिवसाच्या आतमध्ये professional tax फाईल करणे किंवा त्याची फीस भरणे बंधनकारक असते. या उलट जर एखाद्या एम्प्लॉयरकडे 20पेक्षा कमी कर्मचारी काम करत असतील तर अशा एम्प्लॉयरला 3 महिन्यांमध्ये म्हणजेच क्वार्टरली बेसिसवरती professional tax हा फाईल करावा लागतो. मंडळी, आता आपण बघूया व्यावसायिक कर कसा कॅल्क्युलेट केला जातो. professional tax हा दर महिन्याच्या ग्रॉस सॅलरीवरती कपात केला जातो. समजा तुमची सॅलरी प्रत्येक महिन्याला 50,000 एवढी आहे, तर यामध्ये तुमचे EPF, gratuity, ESIC, DA आणि इतर डिडक्शन धरून 40,000 एवढी सॅलरी ही तुमची ग्रॉस सॅलरी आहे असे गृहीत धरू. तर या सॅलरीमधून तुमचा एम्प्लॉयर दर महिन्याला professional tax हा कपात करत असतो. लक्षात ठेवा, तुमचा professional tax हा तुमची जी काही ग्रॉस सॅलरी म्हणजेच टेक होम सॅलरी असते त्या सॅलरीमधून तुमचा professional tax हा डिडक्ट केला जातो. तर मंडळी, अशा प्रकारे professional tax हा सॅलरीवरती कॅल्क्युलेट केला जातो.
म्हणजे आता आपण बघूया professional tax slab rate महाराष्ट्रामध्ये किती आहे. मंडळी, तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये जॉब करत असाल किंवा फ्रीलान्सिंग करत असाल तर प्रोफेशनल टॅक्सच्या स्लॅब रेटनुसार जास्तीत जास्त 200 रुपये ते 300 रुपये आणि वर्षाला 2500 एवढा professional tax महाराष्ट्रामध्ये भरावा लागतो. यामध्ये वर्षाच्या फक्त फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला 300 रुपये टॅक्स हा भरावा लागतो आणि इतर महिन्याला 200 रुपये एवढा टॅक्स हा आकारला जातो. ही गोष्ट लक्षात ठेवा. मंडळी, जर तुम्हाला महाराष्ट्र राज्याच्या प्रोफेशनल टॅक्स स्लॅब रेटबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर अपडेटेड professional tax slab रेटची PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. म्हणजे आता आपण बघूया महाराष्ट्रामध्ये प्रोफेशनल टॅक्समध्ये कोणत्या वर्गाला सूट दिलेली आहे. म्हणजे खालील वर्गातील नागरिकांना किंवा एम्प्लॉयरला महाराष्ट्रामध्ये प्रोफेशनल टॅक्समध्ये सूट दिलेली आहे. नंबर 1, ज्येष्ठ नागरिक ज्यांचे वय 65 व त्यापेक्षा जास्त आहे अशा नागरिकांना. नंबर 2, असे पालक ज्यांचे पाल्य दिव्यांग आहेत. नंबर 3, असे दिव्यांग बांधव ज्यांची डिसेबिलिटी पर्सेंटेज 40% जास्त आहे. नंबर 4, कापड उद्योगातील बदली कामगार. अशा वर्गातील नागरिकांना महाराष्ट्र राज्यामध्ये professional tax भरण्याकरिता सूट दिलेली आहे. मंडळी, आता आपण बघूया professional tax भरला नाही तर काय दंड होऊ शकतो. जर एखादा नोंदणीकृत एम्प्लॉयरने वेळेवर professional tax भरला नाही तर प्रत्येक महिन्यासाठी 1.25% एवढा कराचा दंड त्याला भरावा लागतो. जर एखाद्या एम्प्लॉयरने नोंदणी केली नाही किंवा करण्यासाठी उशीर झाला तर अशा एम्प्लॉयरला त्याच्या एकूण उत्पन्नावर दर महिन्याला 2% व्याज भरणे आवश्यक आहे. अशा प्रकारे दंड आकारण्यात येतो. तर मंडळी, ही होती professional tax म्हणजेच व्यवसाय कराबद्दलची सविस्तर व जर एखाद्या एम्प्लॉयरने नोंदणी केली नाही किंवा करण्यासाठी उशीर झाला तर अशा एम्प्लॉयरला त्याच्या एकूण उत्पन्नावर दर महिन्याला 2% व्याज भरणे आवश्यक आहे. अशा प्रकारे दंड आकारण्यात येतो. तर मंडळी, ही होती professional tax म्हणजेच व्यवसाय कराबद्दलची सविस्तर व संपूर्ण माहिती. मंडळी, जर तुमच्यापैकी कोणी एम्प्लॉयर आहे आणि तुम्हाला तुमच्या एम्प्लॉयची professional tax return file आणि त्यांचे ऑदर कंप्लायन्सची सेवा आमच्याकडून म्हणजेच ARUNA FOUNDATIONकडून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता.
आम्ही प्रोफेशनल टॅक्स रिलेटेड आणि इतर लेबर रिलेटेड कंप्लायन्सच्या सर्व सेवा कमीत कमी फीसमध्ये प्रामाणिकपणे आणि उत्तम प्रकारे तुम्हाला देऊ. मंडळी, आशा करतो की आजची ही प्रोफेशनल टॅक्सबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुमच्या या माहितीच्या संबंधित काही प्रतिक्रिया, प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ARUNA FOUNDATIONच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन विषयाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.